सुधीर मोघे यांनी अप्रतिम लिहिलंय. एकाच या जन्मी फिरुनी नवी जन्मेन मी. आयुष्य म्हटलं की कष्ट आले, त्रास आला, मनस्ताप आला, भोग आले आणि जीव जाईपर्यंत कामसुद्धा आलं. मग ते घरचं असो नाहीतर दारचं. बायकांना तर म्हातारपणापर्यंत कष्ट करावे लागतात. 75 वर्षाच्या म्हातारीने पण भाजी तरी चिरून द्यावी अशी घरातल्यांची अपेक्षा असते. ही सत्य परिस्थिती आहे. आपण जोपर्यंत आहोत ना तोपर्यंत ही राहणारच. त्यामुळे ही जी चार भांडी कुंडी आपण आज नीटनेटकी करतो ना, ती मरेपर्यंत करावी लागणार. ज्या किराणाचा हिशोब आपण आज करतो तोच आपल्या सत्तरीतही. मी म्हातारी झाल्यावर, माझी मुलं खूप शिकल्यावर त्यांच्याकडे खूप पैसे येतील, मग माझे कष्ट कमी होतील, ही सगळी खोटी स्वप्न आहेत. मुलं मुली कितीही श्रीमंत झाले, मोठे झाले तरीसुद्धा आई बाकी सगळ्या कामाला बाई लाव, पण जेवण तू बनव हं, असं म्हटलं की झालं, पुन्हा सगळं चक्र चालू. आणि त्या चक्रव्यूहात आपण सगळे अभिमन्यू. पण जर हे असंच राहणार असेल, जर परिस्थिती बदलणारच नसेल तर आपण बदलायला हवं. मी हे स्वीकारलंय खूप अंतरंगातून आणि आनंदाने. माझा रोजचा दिवस म्हणजे एक नवीन सुरुवात असते. खूप उर्मी आणि ऊर्जा घेऊन मी जगत असते. सकाळी 7 वाजता जरी कुणी मला भेटलं तरी मी तेवढ्याच ऊर्जेने बोलू शकते की जे रात्री 10 वाजतासुद्धा. आदल्या दिवशी कितीही कष्ट झालेले असू देत, दुसरा दिवस हा नवाच असतो. काहीच नाही लागत हो हे सगळं करायला. रोज नवा जन्म मिळाल्यासारखे उठा, छान आपल्या टेरेसवर डोकावून थंड हवा घ्या, आपणच लावलेल्या झाडांवरून हात फिरवा, झोपेत आपल्या लेकीला जवळ ओढा. इतकं भारी वाटतं ना. आहा. सकाळी उठलं की ब्रश करायच्या आधीच रेडिओवर लागतो माझा आणि अभंग ऐकत ऐकतच मस्त डोळे बंद करून ब्रश करायचा. एक ग्लास भरून पाणी पिलं की मस्त आल्याचा चहा पीत खिडकीबाहेरच्या निर्जन रस्त्याकडे पाहिलं की मस्त वाटतं.
रोज अगदी छान तयार व्हा. आलटून पालटून स्वतःवरच वेगवेगळे प्रयोग करत राहा. कधी हे कानातले, कधी ते गळ्यातले, कधी ड्रेस, कधी साडी, कधी केस मोकळे, कधी बांधलेले, कधी ही टिकली तर कधी ती. सगळं ट्राय करत राहा. नवं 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 आणि रोज नवं. रोज आपण स्वतःला नवीन दिसलो पाहिजेत. स्वतःला बदलले की आजूबाजूला आपोआपच सकारात्मक ऊर्जा पसरत जाते, अगदी तुमच्याही नकळत हा. आणि तुम्हीच तुम्हाला हव्या हव्या अशा वाटू लागता. मी तर याच्याही फार पुढची पायरी गाठली आहे. माझ्याबद्दल नकारात्मक कोणी बोलायला लागलं की माझे कान आपोआपच बंद होतात. काय माहीत काय झालंय त्या कानांना. आता मी कितीही गर्दीत असले तरी मी माझी एकटी असते. मनातल्या मनात मात्र मस्तपैकी टुणूटुणू उड्या मारत असते. जे जसं आहे ना ते तसं मी स्वीकारलंय आणि ते स्वीकारून पुढे चालत राहते. कुणी आलाच समोरून तर आलास का बाबा, बरं झालं म्हणायचं आणि पुढे चालायचं. अजगरासारखी सगळी परिस्थिती गिळंकृत करायची. माहीत आहे मला हे सोपं नाही आहे, हे सोपं अजिबात नाही आहे, पण मी ते स्वीकारलं आहे आणि एकदम खुश आहे. आणि म्हणूनच रोज मी म्हणते, एकाच या जन्मी जणू, एकाच या जन्मी जणू फिरून नवी जन्मेन मी, हरवेन मी हरपेन मी, तरी मला लाभेन मी, तरीही मला लाभेन मी. धन्यवाद. अभिवाचन डॉक्टर Vidya Diwate.